नागपूरमधील एका महत्त्वाच्या घडामोडी जिथे गिट्टीखदान पोलिसांनी बेकायदेशीर अग्निशस्त्र बाळगणाऱ्या एका व्यक्तीला यशस्वीरित्या अटक केली आहे. या जलद कारवाईमुळे एका संभाव्य गुन्हा टळला आहे.
तीन जून रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास गिट्टीखदान पोलिसांचे तपास पथक हद्दीत गस्त घालत असताना त्यांना सोनू पान टपरीजवळ फुटाळा तलाव येथे एका लाल रंगाचा टी शर्ट घातलेल्या आणि पांढऱ्या रंगाची मोपेड चालवणाऱ्या इसमाजवळ अग्निशस्त्र असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली आहे. माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ वर्णन केलेल्या संशयिताला शोधून काढले. त्यांनी त्वरित त्याला वेढा घालून ताब्यात घेतले. चौकशी केली असता त्या व्यक्तीने आपले नाव प्रजत राजेश पंचारिया, वय तेवीस वर्ष, राहणार प्लॉट नंबर तीनशे एकोणचाळीस, सोयोग नगर, नारी रोड, कपिलनगर, नागपूर असे सांगितले. साक्षीदारांच्या उपस्थितीत झडती घेतली असता त्याच्या मोपेडच्या डिक्कीत मॅगझिनसह एक लोखंडी पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस सापडले. जप्त केलेल्या पिस्तुलाची आणि दारुगोळ्याची अंदाजे किंमत पंचवीस हजार तीनशे रुपये आहे. पोलिसांच्या मते पंचारियाने गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने हे शस्त्र बाळगले होते, ज्यामुळे त्याने मनाई आदेशाचे उल्लंघन केले आहे. त्यानुसार गिट्टीखदान पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम तीन पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस उपायुक्त राहुल मदणे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनीता मेश्राम आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक कैलास देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन बोरखेडे, पोलीस हवालदार बलजीत ठाकूर, अजय यादव, विलास चव्हाण, पोलीस नागनाथ कोकरे आणि आकाश लोथे यांचा समावेश होता.
अ, माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सर यांच्या पुढाकाराने सध्या स्थितीत नागपूर शहरमध्ये सर्व रेकॉर्डवरील गुन्हेगार यांना यांच्या शोध मोहीमचा आणि त्यांच्या सद्यस्थितीचा अ, आढावा घेणं सुरू आहे. त्या अनुषंगाने आम्ही काल दिनांक अ, दोन सॉरी तीन जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे परिसरामध्ये आरोपितांचा नियमितप्रमाणे चेकिंग आणि शोध मोहीम सुरू होती. पेट्रोलिंग दरम्यान आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की अ, फुटाळा तलाव परिसरामध्ये एक इसम जो आहे तो देशी बनावटीचा पिस्टल कॅरी करून मोपेडवरती फिरतोय म्हणून. त्या मिळालेल्या माहितीच्या आधारे आम्ही पोलीस स्टाफसह अ, अ, फुटाळा तलाव परिसरामध्ये शोध घेतला असता सोनोजी पानटपरी परिसराच्या जवळ आम्हाला तो इसम मिळून आला. पंचांच्या आणि पोलीस स्टाफच्या मदतीने आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या गाडीच्या डिक्कीमध्ये आम्हाला एक देशी बनावटीचा पिस्टल आणि एक जिवंत काडतूस मिळून आलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही ते सगळं त्याला विचारपूस करून ताब्यात घेतलं आणि त्याच्या विरुद्ध पोलीस ठाणे गिट्टीखदान येथे तीन पंचवीस भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा नोंद केलेला आहे. तपास सुरू आहे.
आणि सदरची कारवाई जी आहे ती माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सर, माननीय joint C P sir Naveenchandra Reddy sir, upper police आयुक्त उत्तर विभाग दाभाडे सर, आमचे पोलीस उपायुक्त अ, झोन अ, परिमंडळ क्रमांक दोन राहुल मदने सर, आमचे एसीपी मॅडम सुनीता मिश्रा मॅडम आणि अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, देशपांडे सर यांच्या अ, मार्गदर्शनामध्ये आम्ही ही कारवाई केलेली आहे.
गिट्टीखदान पोलिसांनी केलेले हे कौतुकास्पद कार्य आहे, ज्यामुळे बेकायदेशीर शस्त्रे रस्त्यावरून हटवून समाजाची सुरक्षा सुनिश्चित झाली आहे. आम्ही या घटनेचा पुढील तपास सुरू ठेवून आपल्या अद्यतते देत राहू.